नमस्कार. kanaa प्रस्तुत jaraaikuya या कार्यक्रमात मी अमृता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा आपला हा नववा भाग. खरं तर पाच तरी भाग मी करेन की नाही अशी थोडी मनात धाकधूक होती जेव्हा हा उपक्रम चालू केला, पण माझ्या या भीतीला तुम्ही सर्वांनी अगदी पार पळवून लावलं, याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि आज आता अशी खात्री वाटते की जेवढ्या लवकर हा नववा भाग आणलाय तेवढ्याच लवकर नव्वद पर्यंत आपण नक्कीच पोहोचू. पण त्यासाठी आपल्या सर्वां सर्वांनाच थोडीशी जास्त मेहनत घ्यायची आहे. प्लीज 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 हे व्हिडिओज इतरांसोबत शेअर करा, त्याला लाईक करा, कमेंट करा, तुमची मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, तुम्हाला काय म्हणावं असं वाटतंय आणि वाट मनात काय येतंय हे आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शिवाय तिथे जे बेल आयकन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजेच हे व्हिडिओज जेव्हा जेव्हा अपलोड होतील तुम्हाला नोटिफाय होईल आणि तुम्ही व्हिडिओज मिस करणार नाहीत. तर आपला कणाचा हा परिवार आपण सगळ्यांनी मिळून थोडा अजून मोठा करूयात, हो की नाही? जास्त वेळ न घालवता आजचा लेख मी घेतेय. लेखक अर्थात कमलाकर देशमुख. लेखाचं नाव आहे नाट्यवेडा maharashtra. याच महिन्यात पाच नोव्हेंबरला रंगभूमी दिन साजरा केला गेला. पण तो रंगभूमी दिन साजरा होताना कुठलाही उल्हास किंवा जल्लोष नव्हता किंवा फारसा गाजावाजाही झाला नाही. अगदी तुरळक मंडळांनी छोटेखानी कार्यक्रम घेतले आणि रंगभूमी दिन साजरा केल्याचे समाधान मांडले. पूर्वीच्या काळी मात्र अगदी उत्साहात सण साजरा केल्यासारखा दिमाखदार पद्धतीने रंगभूमी दिन साजरा होई. मोठ्या शहरात तर होईच होई, पण गावागावात तसेच अगदी खेड्यापाड्यात सुद्धा तो साजरा होई. रंगभूमी दिन साजरा करताना आपण काहीतरी आगळं वेगळं करतोय याचं समाधान मिळे. म्हणूनच आपल्या राज्याला नाट्यवेडा maharashtra असे बिरुद अतिशय शानदारपणे लागत असे. पूर्वीच्या काळी maharashtraमध्ये पुणे मुंबईला नाटके सादर होतच होते, पण शिवाय कोकण असो की मराठवाडा, विदर्भ असो, खानदेश असो, प्रत्येक गावागावात खेडोपाडी दरवर्षी नाटके ही न चुकता सादर केली जात. ज्या गावात किंवा खेड्यात नाटके झाली नाहीत अशी उदाहरणे अत्यंत क्वचितच असत. दरवर्षी दिवाळी सरली की नाटकवेडे एकत्र येत, मग नवनवीन नाटकांची पुस्तके गोळा करणे, नाटक निवडणे, तसेच ते निवडलेले नाटक आपल्या मंडळाला पेलता येईल का याची चर्चा सर्व कलावंत करीत असत. संगीत नाटक असेल तर कोण कोण गायक यात काम करतील हे पाहिलं जायचं. तर स्त्री पात्राचं काम अर्थातच एखादा तरुण पोरगाच करी.
अशी सगळी गोळाबेरीज झाली की नाटकाच्या तालमी चार चार महिने आधीच सुरू होत. तालमीचे दिवस हे मंतरलेले असत. यात संगीत साथ देणारे म्हणजे हार्मोनियम, तबला वाजवणारे ठरलेलेच मेंबर असत. ते पण हौसेने रोज तालमींना उपस्थित राहत असत. ही नाटकं कुठल्या तरी मंदिराच्या मंडळाकडून बसवली जायची. नाटक मंदिराच्या पारावरच सादर केले जाई. त्यामुळे तिथेच मंडप उभारून पडदे लावून स्टेज तयार केले जाई. हे स्टेजचे काम चार पाच दिवस आधीच सुरू होई आणि ही कामे कलावंतांव्यतिरिक्त बाकीची मंडळी अगदी हौसेने करीत. ना अपेक्षा व मान, देवाची सेवा करतोय हा भाव मनात रुजलेला असायचा. नाटकाचे लागणारे सामान म्हणजेच राजाचे, शिपायाचे ड्रेस, तलवार, भाले, गदा, धनुष्य तसेच तबला, पेटी हे एका खोलीत मंदिरातच ठेवलेले असत. त्यावेळी बहुतांश नाटके ही धार्मिक किंवा ऐतिहासिक असत. नंतर मात्र सामाजिक नाटकांची रेलचेल सुरू झाली. ही नाटके बऱ्याच प्रमाणात शेतीची कामे संपल्यावर उन्हाळ्यात हनुमान जयंती, रामनवमी किंवा स्थानिक देवतांच्या उत्सवाच्या काळात साजरी होत असत. या नाटकात मात्र अठरा पगड जातींचे कलावंत एकत्र अतिशय गुण्यागोविंदाने नाटकात तल्लीन होऊन जात. यामध्ये शिंप्यांचा दामू, सुताराचा किसन, सोनाराचा गण्या, बामणाचा प्रकाश देवा असत. तर काही ठिकाणी चक्क मुसलमानाचा सलीम, गफार हे सुद्धा मन लावून भाग घेत असत. कारण त्यांचं इवलसं हे खेडेगाव हेच त्यांचं विश्व होतं आणि त्यात ते आनंदाने नांदत असत. या नाटकामुळे संतांनी सुरू केलेल्या समाज जागृतीला कळत नकळत पाठबळ मिळत गेलं. ना तुझं ना माझं, जे काही आहे ते आपल्या सगळ्यांचं ही वृत्तीच होऊन गेली होती. त्यावेळी नाटके सादर करताना अतिशय अपुरी साधनं असायची, पण त्यामुळे नाटकाचे सादरीकरण थांबत नव्हतं. गावात लाईट असलीच तर स्टेजवर दोन तीन मोठाले बल्ब लावले जात किंवा नसेल तर स्टेजच्या दोन्ही बाजूला पेट्रोमॅक्स पेट्रोमॅक्स लावलेल्या असायच्या आणि त्याच प्रकाशात नाटक सादर केली जायची. त्यात कोणतीही अडचण आली तरी शो मस्ट गो ऑन या तत्वाप्रमाणे ते चालूच राही. बरेच वेळेस नाटकातील स्त्री पात्रांचा प्रेमळ आग्रह म्हणून खरे सोन्याचे दागिने अंगावर घालण्यासाठी सावकाराच्या घरून किंवा मोठ्या घराण्यातील स्त्रियांच्या अंगावरचे दागिने आणून स्त्री पात्राला सजवलेले मी स्वतः पाहिले आहे. त्यावेळी सगळ्यांचाच एकमेकांवर प्रचंड विश्वास होता.
आणि आपण जे करतो ते ग्रामदेवतेच्या सेवेसाठीच करतो हा श्रद्धेचा भागही असायचा. त्यामुळे सगळे जाती धर्म पाळत असताना सुद्धा कोणाचीही जात कुणालाच आडवी येत नव्हती. जे काही होतं ते स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ. म्हणूनच महाराष्ट्रात नाटकाच्या माध्यमातून सामाजिक समता खूप जनमानसात रुजली होती. माणसातला माणूस म्हणून तो वागू लागला. हेच आपल्या पुरोगामी महाराष्ट्राचे वैभव म्हणून समाजमनात चांगलंच बिंबलंय. संतांचा ठेवा पुढे जात राहिला म्हणूनच महाराष्ट्र भारतातला नवीन विचार व आचार देणारा नंबर एकचं राज्य म्हणून ठरलं. नाटक सुरू करण्याआधी मंदिरातल्या देवाच्या गाभाऱ्यात सगळे कलावंत अगदी मुसलमान कलावंतांसह हजर होत असत. त्यांच्या उपस्थितीतच देवाची पूजा केली जाई आणि नाटक चांगलं होऊ दे म्हणून साकडंही घालत असत. मगच स्टेजवर कलावंत येत. त्याआधी नाटकाची तिसरी घंटीही वाजवली जायची. ही तिसरी घंटी वाजवण्याची एक विशिष्ट लकब असते, एक वेगळीच लय असते. त्याप्रमाणेच वर्षानुवर्ष ही घंटी वाजवली जाई. तिसरी घंटी वाजली की पुढचा प्रेक्षक देहधुंद होऊन पडदावर कधी जातो याची वाट पाही. पडदावर गेला की प्रथम तीन चार मुख्य कलावंत हातात गुलाल, सुगंधी फुलांनी भरलेलं तबक घेऊन येई आणि प्रथम नटराजाची स्तुती म्हणजेच नांदी सुरू होई. त्यात नमन नटवरा विस्मयकारा किंवा जय गिरिजापती जय जय शंकर अशी एखादी नांदी गुलाल आणि फुलं उधळून सुरू होऊन जाई. हार्मोनियमच्या सुरांनी सगळा परिसर भारावून जाई. मगच नाटक सुरू होई. इसवी सन अठराशे त्रेचाळीस मध्ये विष्णुदास भावे यांनी पाच नोव्हेंबरला सांगलीचे चिंतामणराजे पटवर्धन यांच्या दरबारात संगीत सीता स्वयंवर हे नाटक सादर करून नाटकाच्या पर्वाची सुरुवात केली. या नाटकाने महाराजांची भरघोस बक्षिसी व प्रेक्षकांची वाहवा मिळवली होती. त्याचाच पुढे महाराष्ट्रात मोठा वटवृक्ष झाला आणि अवघा महाराष्ट्र नाट्यवेडा झाला. त्यामुळे महाराष्ट्र बऱ्याचशा चुकीच्या परंपरा मोडीत काढणारा ठरला. सर्व जाती धर्मांचे कलावंत एकत्र नांदून एकतेचा संदेश देणारा ठरला. त्यानंतर महाराष्ट्रातल्या नाट्यवेड्यांनी मागे वळून पाहिलेच नाही.
स्वातंत्र्यपूर्व काळात संगीत नाटकांची नुसती लयलूट होती. त्या नाटकांनी अनेक ख्यातनाम कलावंत व गायक महाराष्ट्राला दिले. त्यातलेच एक म्हणजे बालगंधर्व. त्यावेळी संगीत मत्स्यगंधा, संगीत संशय कल्लोळ, संगीत मानापमान, संगीत कान्होपात्रा, संगीत सौभद्र यासारखे अनेक अविस्मरणीय नाट्यकृतींनी अख्खा महाराष्ट्र वेडा करून टाकला. त्यानंतर लाट आली ती गद्य नाटकांची. त्यात सामाजिक जाणीवेची व ऐतिहासिक ऐवजाची नोंद घेणारे नाटके आली. अगदी एकच प्यालापासून तर रायगडाला जेव्हा जाग येतेपर्यंत नाटकांनी समाज हा ढवळून काढला आणि एक वैचारिक क्रांतीच घडवून आणली. स्वातंत्र्यानंतर नाटककार वि वा शिरवाडकर, विजय तेंडुलकर, प्र के अत्रे व अशाच अनेक नाटककारांनी एक दैदिप्यमान इतिहास किंवा नाटकाचा सुवर्णकाळ निर्माण केला. त्यातूनच नटसम्राट, हिमालयाची सावली, घाशीराम कोतवाल, अखेरचा सवाल यांसारखे अनेक एकापेक्षा एक सरस नाटकांनी नाट्य इतिहास समृद्ध करून टाकला. महाराष्ट्र संवेदनशील करून टाकला. चांगल्या आदर्शाचा विचार करणारा समाज करून टाकला. पण त्यानंतर ही परंपरा खूपच विरळ झाली आणि कधी काळी महाराष्ट्र नाट्यवेडा होता हा भाग इतिहास जमा झाल्यासारखाच करून टाकला. शेवटी एकच म्हणता येईल, कधी काळी खेडोपाडी सुद्धा ज्या मारुती मंदिराच्या पारावर देशात मराठी माणसाने नाट्यप्रेमाने नैतिकतेचा, सभ्यतेचा, सामाजिक एकतेचा व जाणीवांचा झेंडा उभारला, त्याच मारुतीच्या पारावरचे नाटक आज काळाआड गेले आहे. आणि आता त्याच पारावर वेगवेगळ्या रंगांचे झेंडे घेऊन बोलणारी मंडळी सामाजिक एकता, बंधुप्रेम याचा किती बोजवारा उडवतात ते पाहून माझा नाट्यवेडा महाराष्ट्र कोठून कोठे गेला आहे हे पाहून मन विषण्ण होते, हे मात्र नक्की. तर मंडळी, आजच्या सोशल मीडियाच्या अगदी फास्ट पळणाऱ्या या काळामध्ये नवीन पिढीकडून, ज्यांना जेनझी असं म्हटलं जातं, तर त्यांनीच आता काहीतरी जादू करावी, काहीतरी मॅजिक करावं आणि हे मॅजिकल असणारं नाटक प्रेम पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्राला लागावं अशी इच्छा व्यक्त करते आणि आजचा भाग इथेच थांबवते. धन्यवाद.